नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे हे मी आत्ता वेगळं सांगत नाही. हा, पण एक शक्य आहे की तुम्हाला शक्य असेल तर गुगलवर जा. आता गुगल हा गुरु आहे, त्यामुळे काही दिवसांनी गुरुपौर्णिमा बंद होईल आणि गुगल पौर्णिमा सुरू होईल. गुगलवर जा, तुमच्या लक्षात येईल की एवढा मोठा समुद्रकिनारा विस्तीर्ण लाभला आहे महाराष्ट्राला आणि तरीसुद्धा आपण त्याचा उपयोग कितपत करतो हे मला कळत नाही. एक तुम्हाला या निमित्तानं मला सांगायचं आहे ते असं की आता हे नक्की झालेलं आहे की काही झालं तरी महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही आता लवकरच होणार आहे. साधारणपणे माझा अंदाज असा आहे, म्हणजे अनेक तर्कवितर्क होत आहेत. काही लोकांचं म्हणणं असं आहे की राष्ट्रपती राजवट लागू शकते आणि त्यामुळे निवडणूक पुढे जाऊ शकते. मला असं अजिबात वाटत नाही आहे. मला अगदी खात्री आहे, ती खात्री अशी आहे की साधारणपणे 15 ते 20 ऑक्टोबर या दरम्यान अगदी खात्रीलायकरित्या मला असं वाटतं की आचारसंहिता लागू होईल आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक असेल, निवडणूक दिवाळीनंतर असेल, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आणि त्यामुळे आता अगदीच म्हणजे ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं आहे, पण एक गंमत आहे, म्हणजे महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की एवढं सगळं ठीक आहे, पण तरीसुद्धा अद्यापही निवडणुकीचं वारं वाहू लागलंय असं काही वाटत नाही. याचं कारण काय? त्याचं कारण स्वच्छ आणि स्पष्ट आहे. कारण असं आहे की मुळामध्ये काय नक्की चित्र असणार आहे हे लोकांना कळत नाही. एक म्हणजे एक पंचायत अशी आहे किंवा एक पेज असा आहे की निवडणूक नक्की कधी होईल हे लोकांना कळत नाही. मी आत्ता सांगून ठेवतो की निवडणूक होणार आहे, राष्ट्रपती राजवट लागू होणार नाही. निवडणूक मी म्हटल्याप्रमाणे 20 ऑक्टोबरच्या आत आचारसंहिता घोषित होईल, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडे हा पेच आहे की कोणाला कुठल्या जागा मिळेल. म्हणजे अद्यापही महायुतीमध्ये हे कळत नाही की आपल्याला अजित पवारांच्या सोबत लढायचं आहे की अजित पवार वेगळे लढणार आहेत, हे कळत नाहीये. तुम्हाला मी सांगून ठेवतो, काही झालं तरीही महायुतीला अजित पवारांच्या सोबत लढावं लागणार आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा काही फार मोठा बदल होईल असं मला वाटत नाही. तिसरा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीच्या अनुषंगाने काय होईल. एक नक्कीच आहे की महाविकास आघाडीमध्ये बऱ्यापैकी गोंधळ सुरू आहे. ज्या उद्धव ठाकरेंचं महत्त्व लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सगळ्यात महत्त्वाचं होतं, सगळ्यात मोठं होतं, ते आता जरा कदाचित कमी झालं असेल, पण तरीसुद्धा महाविकास आघाडीला एकत्रितपणे निवडणूक लढवावी लागेल. आणि मी हे पण सांगून ठेवतो की आत्ता समजा असं वाटत असेल काँग्रेसला किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला की उद्धव ठाकरेंचं महत्त्व आता आपण कमी करू शकतो, तर मला त्यांना मुद्दाम सांगितलं पाहिजे की उद्धव ठाकरेंच्या शिवाय ही निवडणूक लढवणं महाविकास आघाडीला निव्वळ अशक्य आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला काही झालं तरीसुद्धा तिन्ही पक्षांना एकत्रितपणे निवडणूक लढवावी लागेल. त्यामध्ये उद्धव ठाकरे हा अत्यंत महत्त्वाचा चेहरा असणार आहे, यामध्ये काही शंका नाही. आता गंमत अशी आहे की याच्यामध्ये जागा कुठल्या पक्षांना असते.
साधी गोष्ट अशी आहे की स्टँडिंग गेटिंग, मी मागे सांगितलं होतं, जे विद्यमान आमदार आहेत त्या त्या पक्षांना उमेदवारी मिळणार, यामध्ये काही शंका नाही. बहुतेक ठिकाणी असं होईल की त्याच उमेदवारांना पुन्हा उमेदवारी मिळेल, पण समजा त्या उमेदवारांना नाही मिळाली तर किमान त्या पक्षांना मिळेल हे मात्र नक्की आहे. त्यामुळे जेवढ्या जागा भाजपनं जिंकल्या होत्या मागच्या वेळी, त्यामध्ये 105 जागा होत्या, 105 105 जागा ह्या भाजपला आत्ता मिळतील. अगदी त्याप्रमाणे बाकी सगळ्या गोष्टी होतील. 56 जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या, त्यामुळे शिंदे सेनेला त्या 56 जागा, इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्या 54 जागा, 56 जागा त्या मिळतील. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 54 जागा मिळाल्या होत्या, त्या 54 जागा ज्या आहेत त्या 54 जागा त्यांना मिळतील. इकडे अजित पवारांना पण त्या जागा मिळतील. त्यामुळे किमान या जागांवर काही पेच आहे असं मला वाटत नाही. म्हणजे 105 अधिक 56 अधिक 54 हे जे आहे हे इकडे महायुतीमध्ये ठरलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये 56 अधिक 54 अधिक 44 हे ठरलेलं आहे. आता याच्यापेक्षा वेगळं आणखी काय होईल हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे कसं कसं होईल, काय काय होईल हे बघितलं पाहिजे. पण एक गोष्ट मला मुद्दाम नमूद करायची, खरं म्हणजे आज मी अशा छान समुद्रकिनारी उभा राहून हा कार्यक्रम करतोय आणि हा कार्यक्रम करताना मला मुद्दाम हे सांगायचं आहे की आपल्यापुढचं सगळ्यात मोठं चॅलेंज काय असेल, सगळ्यात मोठं आव्हान काय असेल, तर ते आव्हान हे आहे आत्ता की मुळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाच्या अनुषंगानं एक निश्चितपणे धोरण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला नक्की काय करायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की जर हे करायचं असेल तर आपल्याला तीन गोष्टी कराव्या लागतील. पहिली गोष्ट अशी, कुठलाही उमेदवार असो काही असो, त्याच्याकडे महाराष्ट्राच्या विकासाचे विजन काय आहे हा विचार तुम्हाला करावा लागणार आहे, क्रमांक 1. क्रमांक 2 जो आहे मुद्दा आहे तो असा की मुळामध्ये खरोखरच आत्तापर्यंतचं ट्रॅक रेकॉर्ड त्या पक्षाचं, त्या उमेदवाराचं काय आहे हे बघावं लागेल. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या अनुषंगानं खरोखरच आत्ता आपल्याला नीटपणे विचार करावा लागणार आहे की फक्त पॉप्युलिस्ट घोषणा वेगळ्या, लोकप्रिय घोषणा वेगळ्या आणि प्रत्यक्षामध्ये काय घडू शकतं, कोण काय करू शकतं या सगळ्याचा नीटपणे विचार करावा लागणार. हे सगळं केलं तर मला पूर्णपणे खात्री आहे की हे फार काही कठीण आहे असं मला वाटत नाही. या प्रकारची निवड करणं उमेदवारांची हे लोकांसाठी फार कठीण आहे, अवघड आहे असं मला वाटत नाही. पण एक नक्कीच आहे की ही निवडणूक ऐतिहासिक आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही निवडणूक ऐतिहासिक आहे. ही निवडणूक कमालीची वेगळी ठरणार आहे. यासारखी निवडणूक यापूर्वी कधीच झाली नव्हती. याची कारण आहे. पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये आत्तापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये एवढे 6 मेजर पक्ष असं कधी घडलं नव्हतं. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दरम्यानच्या काळामध्ये जेवढ्या हालचाली झाल्या अशा प्रकारच्या हालचाली यापूर्वी कधीच झालेल्या नाही, नेवर. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणानं एवढी अस्थिरता 2019 ते 2024 या 5 वर्षांमध्ये जी पाहिलेली आहे ना, ती कधीच पाहिली नव्हती. एक गमतीने मी नेहमी सांगत असतो 2019 नंतर जे लोक जर्नालिझम करतायत किंवा 2019 नंतरचं जर्नालिझम जे लोक करतायत त्या लोकांचा अभ्यास किती असेल मला माहिती नाही आहे, पण तरी त्या पत्रकारांविषयी मला अत्यंत आदर आहे. याचं कारण असं आहे की पूर्वीच्या ज्येष्ठांनी न केलेल्या दोन गोष्टी त्यांनी प्रामुख्यानं पाहिलेल्या आहेत, कव्हर केलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे अर्थातच कोरोना आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं बदलणारं राजकारण, जे यापूर्वीच्या ज्येष्ठ पत्रकारांनी कधीच पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आकाराला येतं आहे, आकाराला आलेलं आहे, यात काही शंकाच नाही आहे. आत्ताची जी निवडणूक आहे या निवडणुकीकडे बघताना मला स्वतःला असं वाटतं की मुळामध्ये आता प्रामुख्याने जे मुद्दे असणार आहेत त्याच्यामध्ये लोक विचार करतात. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये पूर्णपणे घेतलेली होती आणि लोकांनी ठरवलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं नाही. अगदी त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकच ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतील अशी मला शक्यता अधिक वाटते, जास्त वाटते. काय होईल ते बघितलं पाहिजे, काय होईल ते सांगेलच आपल्याला सगळा निकाल, निवडणुकीचा निकाल. पण आत्ता एक नक्कीच आहे की निवडणूक आता जेव्हा होणार आहे तेव्हा महाराष्ट्राच्या एकूण आत्तापर्यंतच्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक वेगळी तर असणारच आहे, पण त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणूस काय प्रकारे फैसला करू शकतो, काय प्रकारे विचार करू शकतो, म्हणून पण ही निवडणूक फार महत्त्वाची. दरम्यानच्या काळात काय घडलं होतं माहिती आहे? पहिली गोष्ट अशी घडली होती, एक म्हणजे आपण वाटेल ते करू शकतो अशा प्रकारचा अहंकार राजकीय नेत्यांना आलेला होता. दुसरं असं की साधारणपणे branding image consultant, image makers, election management करणारे कन्सल्टंट हेच निवडणुकांचा निकाल ठरवतात अशा प्रकारचा एक काळ आला होता. प्रशांत किशोरपासून नरेश अरोरापर्यंत हेच लोक निवडणुकांचा निकाल अंतिम करता ठरवतात असं लोकांना वाटत होतं. आता मात्र पहिल्यांदा या लोकांपेक्षा सुद्धा सर्वसामान्य माणूस निवडणुकीचा निकाल ठरवतो हे प्रस्थापित झालेलं आहे, हे अधोरेखित झालेलं आहे. हा मला पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा वाटतो. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही सर्वसामान्य माणसाला गृहीत धरू शकत नाही, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरं असं आहे की सर्वसामान्य माणूस हा या सगळ्या राजकीय प्रक्रियेचा फार नीटपणे विचार करतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा एखादा पक्ष हा फक्त मतविभाजनाकरिता निवडणूक लढवत असेल तर ते पूर्वी लोकांना कळत नसेल. आता मात्र मतविभाजनापेक्षा सुद्धा लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे की अशा प्रकारे आम्हाला चालणार नाही, आम्हाला कळतं की तुम्ही निवडणुकीला का उभे आहात. तेव्हा आता बऱ्यापैकी लोकांना समजत चाललेलं आहे, ये पब्लिक है, ये सब जानती है. आणि म्हणून विधानसभेची ही निवडणूक ही महत्त्वाची यासाठी आहे की सर्वसामान्य माणूस ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतो आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे. काय घडते मला माहिती नाही आहे, मी समुद्रात आहे आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे हे उत्तर तुम्हाला शोधायचं आहे, हे उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. पण एक लक्षात घ्या, अशा समुद्रामध्ये शिवरायांचा पुतळा उभा राहिला, त्या पुतळ्याचं पुढं काय झालं आपल्याला माहीत आहे. त्यामुळे केवळ पुतळे उभे करून काही होत नाही हे पण लोकांना कळलेलं आहे. लोकांना आता प्रत्यक्ष पायाभूत विकास हवा आहे, लोकांना प्रत्यक्ष नीटपणे त्यांच्यासाठीची लोकाभिमुख धोरणं हवी आहेत. आता लोक या निर्णयाप्रत येऊन पोहोचलेले आहेत आणि म्हणून ही निवडणूक ही त्या अर्थानं फार वेगळी निवडणूक ठरेल असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं त्याला हा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.